श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, हा व्हिडिओ सर्वात शेवटी टाकला आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यात तुम्हाला श्री स्वामींच्या नाडीचे ठोकेसुद्धा जाणवतील. स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपल्याला असं वाटतं की फक्त आपल्याच हृदयाचे ठोके वाजत असतात आणि दिसत असतात किंवा आपल्याला त्याचा आवाज येत असतो. आपल्याला असंही वाटतं की आपण फक्त आपलीच नाडी काम करते आणि आपल्याच नाडीचे ठोके आपण ऐकतो. असं नसतं. ज्या मूर्तीमध्ये आपण मूर्तीपूजा करतो, तिच्यात प्राण ओततो, तेव्हा तिच्यामध्ये खरोखरच प्राण येतात आणि प्राण आल्यानंतर त्या मूर्तीची आपण मनोभावे सद्भावनाने सेवा करायला हवी असते आणि ती आपण केलीच पाहिजे. भक्त हो, मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बाळकृष्णाचे जे ठोके आहेत, त्याच्या नाडीचे ठोके, त्याच्या हृदयाचे ठोके हे आपण एका मशीनवरती पाहिले होते. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एका स्वामी भक्ताने <clears throat> मला आपणहून त्याचा एक व्हिडिओ पाठवला आणि त्यांनी देखील श्री स्वामी समर्थांचा असाच एक व्हिडिओ ज्यामध्ये स्वामी समर्थांच्या नाडीचे ठोके दिसता आहेत असा व्हिडिओ त्यांनी पाठवलेला आहे. अर्थातच तो व्हिडिओ मी टाकणार आहेच आहे. आपण सगळेजण त्याचासुद्धा अनुभव घेणार आहोत. सांगायचा हेतू एवढाच आहे की जेव्हा आपण एखाद्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा तिच्यात जीव येतो आणि आपल्यासारखा सजीवच ती मूर्तीसुद्धा होते. हे आपण अगदी सगळेजण पाहू शकतो, बघू शकतो, अनुभवू शकतो. आणि असाच हा व्हिडिओ मी या व्हिडिओवरती यूट्यूबवर टाकणार आहे. पण त्याआधी हे जे स्वामी भक्त आहेत हे म्हणतात, ते सांगतात की माझं नाव ऋषिकेश दिनकर भोईटे, कोल्हापूर राधानगरी येथला मी राहणारा आहे. ते म्हणतात की 5 वर्ष झाले ते स्वामीची सेवा करत आहेत, थोडीफार सेवा करतायत. गेल्या 2 वर्षात त्यांनी स्वामींची सेवा खूप जास्त करायला लागले आणि आधी त्यांच्याकडे स्वामींची दिंडोरी प्रणीत मधला फोटो होता आणि गेल्या वर्षी त्यांच्या मनात असं आलं की माझ्या घरी स्वामींची मूर्ती असायला हवी. काही लोकांनी मला मूर्ती घेऊ नको असे सांगितले, कारण की मूर्ती घेतली की तिचे सोवळे ओवळे पाळावे लागते अशी भीतीसुद्धा त्यांना बऱ्याच जणांनी दाखवली. परंतु काहीतरी विचार करून त्यांनी शेवटी असं ठरवलं की कोल्हापूरची महालक्ष्मी येथून पितळी स्वामींची मूर्ती त्यांना समोर दिसली, त्यांना ती आवडली. आणि बघा कसं असतं, स्वामी स्वतःच भक्ताला सद्बुद्धी देत असतो. ज्याच्या मनात अपार श्रद्धा असते, अपार भक्ती असते, त्याला ती मूर्ती आपोआप मिळते. तशी ह्या भक्तांना ती मूर्ती समोर दिसली आणि त्यांनी लगेच घेऊन टाकली. त्यांनी हा विचारही केला नाही की मी ही सोवळा ओवळं पाळण्यासाठी लोकांनी एवढी भीती दाखवली की मी घ्यावी की नाही ही मूर्ती, असा संभ्रमसुद्धा त्यांच्या मनात अजिबात आलेला नाही. त्यांनी ताबडतोब ती मूर्ती समोर दिसली, जणू काही ती मूर्ती त्यांना खुणावतच होती की तू मला तुझ्या घरी घेऊन जा, असं त्यांना स्वामी जणू सांगतच होते. त्यामुळे त्यांनी ती मूर्ती दिसल्याबरोबर घेतली. काही वेळेला बघा, आपल्या मनातली जी एक आंतरिक भावना असते किंवा आंतरिक शब्द असतात ना, त्याप्रमाणे आपण लगेच वागतो. कारण ती भावना का निर्माण होते, तर ती भावनासुद्धा ईश्वरच आपल्या मनामध्ये निर्माण करतो. तशी ही भावना देखील श्री स्वामींनीच त्या भक्ताच्या मनात घातली आणि त्यामुळे त्यांनी ती मूर्ती लगेच घेतली. घरी घेऊन ते मूर्तीला घरी घेऊन आले आणि घरातील लोक ओरडत होते की मूर्ती का घेतली, तुला काही माहिती आहे का, या मूर्तीला आता रोज अभिषेक कोण करणार, त्या मूर्तीकडे कोण बघणार, तिचं सोवळं ओवळं कोण पाळणार आणि हे सगळं तुला जमणार आहे का, अशा पद्धतीने सगळ्यांनी घरच्यांनी त्यांच्या आरडाओरडा सुरू केला. पण तरीसुद्धा त्यांनी त्या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष दिलं नाही आणि त्यांनी ठरवलं की ह्या मूर्तीची मी आता स्थापना प्रतिष्ठापना घरामध्ये करणार म्हणजे करणार. आणि कोणत्याही प्रकारच्या गोष्टीकडे लक्ष न देता, कुणाच्याही सांगण्याकडे, ओरडण्याकडे, बोलण्याकडे लक्ष न देता त्यांनी ती मूर्ती घरात श्रीसुक्त पुरुषसुक्त असं म्हणून स्थापना केली. आणि त्या दिवशी रोज त्या दिवसापासून रोज ते श्री स्वामींचे जप करत अभिषेकसुद्धा करायला लागले. आणि झालं असं एक दिवस की त्यांची जी थोरली बहीण असते, जी पुण्यामध्ये असते, ती दिवाळीच्या सुमारास 8 दिवस म्हणून त्यांच्याकडे गावी आली आणि तिची मुलगीसुद्धा तिच्यासोबत आलेली होती, मुलगाही तिच्यासोबत होता. आणि ह्याच कालावधीमध्ये तुळजाभवानी आणि श्री स्वामींना अभिषेक होणं, श्रीसुक्त पुरुषसुक्त असं म्हणत अभिषेक घालणं नेहमीच हे जे भक्त आहेत ते करत होते. त्यावेळेला त्यांची भाची, भाचा, त्यांची बहीण समोरच असायची. आणि ते म्हणतात की व्हिडिओत त्यांनी जे घड्याळ दाखवलेलं आहे, जे दिसते आहे, ते घेऊन सगळ्यांचे हृदयाचे ठोके पाहत होती त्यांची भाची. आणि आई, बाबा, बहीण सगळ्यांनाच म्हणजे पाहिल्यानंतर मी अभिषेक करत बसलेलो, माझे देखील येऊन ती बघू लागली. मग माझे ठोके तिने पाहिल्यानंतर तिला एकदम काय बुद्धी झाली माहीत नाही, ती पटकन एकदम म्हणाली की आपण की नाही स्वामींचे सुद्धा हृदयाचे ठोके पाहूया. ती असं म्हटल्यानंतर मला थोडासा म्हणजे राग आला. मी म्हणालो की असं कुठे असतं का, असं काही करायचं नाही. मी तिला ओरडलो, पण तरीसुद्धा ती ऐकेच ना. ती म्हणाली की का बरं नाही येणार, इस्कॉनवाले कृष्णमूर्तीचे ठोके बघतात, आपण सुद्धा पाहूयात ना आपल्या स्वामींचे ठोके, लावून तर बघूयात काय होणार आहे. असं म्हणत त्या मुलीनी एकही शब्द कुणाचा न ऐकता तिने लगेच स्वामींच्या मूर्तीच्या मनगटावर ते घड्याळ ज्याची किंमत 5000 रुपये आहे. अर्थात या किमतीचं काहीच महत्त्व नाही आहे. महत्त्व हे आहे की त्या घड्याळामध्ये, त्या मशीनमध्ये श्री स्वामींच्या हृदयाचे ठोकेही दिसले आणि BP पण ते मशीन दाखवत आहे. आणि ते स्वामींच्या खाली सोडलेल्या हाताला लावले होते, तर अचानक त्याच्यामध्ये पल्स दिसायला सुरुवात झाली. ते पाहिल्यानंतर मात्र ह्या स्वामी भक्तांना खूप आश्चर्य वाटलं, ते चकित झाले. त्यांनी विचार असा केला की असं कसं होऊ शकतं, कारण की त्यांना तोपर्यंत त्यांना काहीच माहीत नव्हतं. त्यांना फक्त एवढंच माहीत होतं की आपण फक्त माणसांचेच ठोके हे मशीन दाखवतं आपल्या, तर आपण हे स्वामींना लावलं आणि स्वामींचे ठोके कसे काय दिसतात. त्यांनी पुन्हा पुन्हा वारंवार वारंवार ते लावून लावून पाहिलं, पण जवळजवळ स्वामींना 20-25 वेळा त्यांनी घड्याळ लावून पाहिलं, पण खरोखरच त्यात ठोके दिसत होते. मग मी सगळ्या देवांना लावून पाहिलं ते घड्याळ, पण बाकी कोणाला ठोके दिसत नव्हते. ते म्हणाले की त्यांनी स्वामींना ठोके लावले तर स्वामींच्या मनगटाला ठोके लावल्या, घड्याळ लावल्याबरोबर, मशीन लावल्याबरोबर त्याच्यामध्ये त्यांच्या बीपीचे ठोके, नाडीचे ठोके त्यांना दिसले. मग तशीच परीक्षा आणखीन इतर देवांची पण घेऊन बघू म्हणून त्यांनी इतर देवांनासुद्धा लावले, परंतु इतर देवांचे मात्र ठोके असे त्यांना दिसले नाहीत. अर्थात म्हणून त्यांच्यामध्ये जीव नसेल किंवा प्रतिष्ठापना केली म्हणजे सजीव असं काही आपण म्हणू शकत नाही, परंतु ह्यांची स्वामी भक्ती खरी होती आणि म्हणून हृदयापासून स्वामींनी त्यांना मी आहे याची प्रचिती दिली. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी त्यांनी घड्याळ लावून पाहिलं तर त्याच्यात पुन्हा ठोके दिसत होते. परंतु सतत असं सतत देवाची परीक्षा घेणं किंवा अस्तित्व आहे की नाही हे तपासून पाहणं हे खूप चुकीचं आहे हे त्या भक्ताला जाणवलं आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी मात्र पाहणं, दुसऱ्या दिवसापासून नंतर पाहणं बंद केलं. परंतु 2 दिवस लागोपाठ त्यांच्या मनाचं समाधान होईपर्यंत या भक्तांनी स्वामींच्या नाडीला, हाताच्या नाडीला ठोके लावून तपासले आणि त्यांना प्रत्येक वेळी हाच अनुभव आला की स्वामींच्या हाताच्या नाडीचे ठोके, BP दिसत आहे. अर्थातच तो व्हिडिओ मी इथे टाकणार आहे, तो तुम्ही देखील पहा आणि ते ठोके पाहिल्यानंतर तुमची खात्री पटेलच की खरोखरच स्वामींचं अस्तित्व आहे. हे सगळ्या भक्तांना मान्यच करावं लागेल आणि अर्थातच ते आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे की मी हा व्हिडिओ तयार केला, मला हा व्हिडिओ टाकायची इच्छा पण होती, परंतु लोक अंधश्रद्धा असं म्हणतात म्हणून मी तो व्हिडिओ टाकला नाही, कारण की उगाचच लोकांच्या मनामध्ये स्वामींबद्दल काहीतरी वेडवाकडं येऊ नये आणि उगाचच त्यांच्याबद्दल कोणी काही बोलू नये म्हणून त्यांनी हा व्हिडिओ टाकला नाही. परंतु त्यांनी जेव्हा मी टाकलेला बाळकृष्णाचा व्हिडिओ जेव्हा पाहिला, त्याच्यात त्यांनी बाळकृष्णाला लावलेलं बीपीचं मशीन जेव्हा पाहिलं आणि मग त्यांना असं वाटलं की नाही, ह्या ताईंना आपण हे कळवलं पाहिजे. म्हणून त्यांनी मला अगदी कळवलं त्यांनी की व्हॉट्सॲपवरती की ताई माझा असा व्हिडिओ आहे तर तुम्ही तो यूट्यूबवर टाकाल का? मी म्हटलं का नाही टाकणार, जर स्वामींनी त्यांचं स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलं आहे तर नक्कीच मी तो व्हिडिओ टाकणार आहेच आणि तो व्हिडिओ मी टाकतही आहे. तुम्ही सर्वांनी त्याची प्रचिती घ्या. तसेच ते स्वामी सूक्त ते स्वामींची पूजा करताना आणि श्रीसूक्त म्हणताना पण त्यांचा व्हिडिओ आहे, तो देखील मी नक्कीच इथे टाकेन.
चन्द्रां हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो मावह तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यमिन्द्यं गामश्वं पुरुषानमहम् अश्वपूर्वं रथमध्यं हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवे श्रीरमादेवी जुषतां कासोऽस्मिता हिरण्यप्राङ्क्रामार्दा ज्वलन्ति तृप्तां तृप्तयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवे श्रियम्.
तर स्वामी भक्त हो, नक्कीच तुम्हालासुद्धा जर असा अनुभव येत असेल तर ते मी माझा व्हॉट्सॲप नंबर ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तुम्ही तो नक्की बघा आणि तुम्हाला जर असे अनुभव येत असेल तर नक्की तुम्ही मला कळवा. मी तुमचासुद्धा व्हिडिओ नक्की शेअर करेन, यूट्यूबवर टाकेन. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक तर कराच. तुमच्या सगळ्या आप्तस्वकीयांना, मित्रमंडळींना, कुटुंबियांना हा व्हिडिओ तुम्ही शेअरही करा. तसंच तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ब्रह्मांड नायक चॅनलला वरती आणा. त्याचप्रमाणे अर्थात वरती आणणारे तुम्ही आम्ही कोण, स्वामी स्वतः समर्थ आहेत, परंतु ब्रह्मांड नायक या चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोचतील असे नवनवीन विषय घेऊन. तर मी आता इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ.